हां, ओके.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एखाद्या गुन्ह्यातल्या आरोपींना या ठिकाणी ज्याला जर तो तुरुंगात असताना किंवा पी सीमध्ये असताना जर काही त्याला त्रास झाला तिथं आणण्याची एक पद्धत असते, कायद्याने ती असते सगळ्याला. पण इथं कायद्याचं उल्लंघन करून आरोपींना फाईव्ह स्टार सेवन स्टार सुविधा द्यायचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आपल्या सगळ्यांना माहिती की पुण्यातलं कुप्रसिद्ध असं ललित पाटील ड्रग्ज प्रकरणामध्ये ससून हॉस्पिटल जे आहे तिथं सुद्धा ससून हॉस्पिटलच्या आवारामध्ये राहून त्या ठिकाणी ड्रग्सची तस्करी करण्याचं काम सुरू होतं आणि राज्यातलं जे सरकार आहे ते सरकार मात्र त्याच्यावरती कुठली कारवाई करत होतं. इथे सुद्धा तसाच प्रकार काहीसा घडतोय. हे दुर्दैव आहे की जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये पारनेरच्या नगरपंचायतच्या मुख्याधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला विजय सदाशिव आवटी नावाचा भारतीय जनता पार्टीचा मोठा राजकीय वरदहस्त असणारा आरोपी या ठिकाणी दोन तारखेला आला. त्यानं कंप्लेंट दिली होती की मला ॲक्यूट ॲबडॉमिनल पेन आहे म्हणून. हा ओ पी I P डीचा पेपर आहे सिव्हिल हॉस्पिटलचा. तो इथं आल्यानंतर त्याची या ठिकाणी सगळी वैद्यकीय तपासणी तीन तारखेला केली गेली. त्याच्यामध्ये हा ॲबडॉमिनल सोनोग्राफीचा रिपोर्ट आहे. या रिपोर्टमध्ये त्याचं युरिनरी ब्लॅडर असेल, लेफ्ट राईट किडनी असेल, स्प्लीन असेल, पँक्रियाज असेल, गॅलब्लॅडर असेल, प्रोस्टेट असेल, सगळ्याचं नॉर्मल रिपोर्ट आहे. हे मी नाही सांगत आहे, हे सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर दर्डा म्हणून कोणीतरी इथं आहेत इन्चार्ज, हा त्यांचा सोनोग्राफीचा रिपोर्ट आहे. बरं, एवढंच नाही तर याचा या ठिकाणी बाकीचा पण जो रिपोर्ट केला गेला बायोकेमिस्ट्रीचा, त्याच्यामध्ये एल एफ टीचा असेल, के एफ टी असेल किंवा सेरोलॉजी असेल, हिमोग्राम असेल, या सगळ्याचे रिपोर्ट्स आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी शंभर टक्के नॉर्मल आहेत. बरं, याच्या पुढची धक्कादायक गोष्ट की ज्याच्यावरती म्हणजे मोठा याच्यावरती संशय जो आहे तो अगदी तिथं स्पष्ट होतो की स्वतः पाच तारखेला सकाळी दहा वाजता आरोपीनं ज्याला इथं आणलेलं आहे त्यांनी लिहून दिलंय की मी स्वतः आरोपी नामे विजय आवटी कोणतीही मेडिसिन घेण्यास तयार नाही, तरी मला काही कमी जास्त झाल्यास माझी हॉस्पिटलमधल्याही कोणत्याही कर्मचाऱ्याबद्दल तक्रार त्या ठिकाणी राहणार नाही. अरे तो स्वतः सांगतोय, मग तो जर आजारी आहे तर तो मेडिसिन घेत का नाही? तो आजारी नाहीच, तो ढोंग करतोय हे स्पष्ट आहे. बरं, हा जो फोटो आहे हा फोटो सुद्धा इथल्या सिव्हिलच्या आरोपींच्या वॉर्डमधला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघा की सो जो आरोपी आहे भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी असणारा कार्यकर्ता, ज्याला मोठा वरदहस्त आहे, राज्यामध्ये सत्ता भारत सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे, गृहमंत्री भारतीय जनता पार्टीचा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळं राज्य त्या ठिकाणी पदावरती प्रमुख जे आहेत ते भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि फोनवरती म्हणजे एखाद्या आरोपीला जो त्या ठिकाणी मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये आहे आणि उपचारासाठी शासकीय रुग्णालयात आलेला आहे त्याला फोन दिला जातोच कसा?
त्या ठिकाणी माहिती अशी आहे की त्याला या ठिकाणी सगळी फाईव्ह स्टार सेव्हन स्टार सुविधा दिली गेली, त्याला खायला बिर्याणी. अरे मग हे आरोपी यांना व्ही I P treatment. देशाचा कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे. आम्ही आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी कॅज्युअलिटीच्या बाहेर आहोत. आमची या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडे तर पोलिसांचे देखील कर्मचारी उप-, उपस्थित आहेत आणि सी एम ओ उपस्थित आहेत. सगळ्यात पहिले म्हणजे आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे, आश्वस्त केलेलं आहे की आम्ही संविधान मानणारे कार्यकर्ते आहोत. त्या ठिकाणी कोणतंही चुकीचं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं कोणते कृत्य आमच्याकडनं होणार नाही. या ठिकाणी आलेल्या रुग्णांना त्या ठिकाणी जी काही मदत मिळेल त्याच्यामध्ये कुठलाही अडथळा आमचा एकही कार्यकर्ता त्या ठिकाणी करणार नाही. या उलट जर लागली मदत, वैद्यकीय मदत, तर आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी स्वयंसेवक म्हणून काम करतील. मात्र या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व असणारे सिव्हिल हॉस्पिटलचे जे काही दोषी आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी जेल प्रशासनाचे जे काही दोषी आहेत की खोटा रिपोर्ट त्या ठिकाणी म्हणजे हे सगळे रिपोर्ट जे आहेत त्याच्या आधारे त्या ठिकाणी बनाव रचून हा आरोपी या ठिकाणी सुविधा घेतोय ते असतील आणि मदत करणारे आणखी कुठले प्रशासनातले त्या ठिकाणी लोक असतील, या सगळ्यांवरती चौकशी करून कारवाई झाली पाहिजे म्हणून या ठिकाणी आमचा ठिय्या महाविकास आघाडीच्या वतीने सुरू आहे.
सातत्याने जे काही जेलचे आरोपी आहेत यांना जेल पोलीस प्रशासन तसंच सिव्हिल जे जिल्हा रुग्णालय रुग्णालय आहे हे डॉक्टर मिळून त्या लोकांना अवैधरित्या मजा करण्यासाठी आरोपीला कैदेत असताना देखील या ठिकाणी सोडत असतात, हे आतापर्यंत आपण ऐकत होतो. परंतु हे आजचं जिवंत उदाहरण आहे. सदर आरोपी हा भारतीय जनता पार्टीशी निगडीत असल्यामुळं तो कैदेत असताना देखील त्याला कुठल्याही प्रकारची इजा झालेली नाही, कुठलीही शारीरिक व्याधी नाही, त्यांनी त्याचे रिपोर्ट देखील तसे मेडिकल आलेले आहेत. परंतु केवळ पारनेर ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर असतील, जेलचे डॉक्टर असेल, जेल सर्व जेल प्रशासन असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सर्व काळ्या बाजारामध्ये जिल्हा रुग्णालयाचे सी एम ओ असतील, आर एम ओ असतील आणि सिव्हिल सर्जन असतील, हे सातत्याने या लोकांनी धंदा मांडलेला आहे. त्या ठिकाणाहून काही पैसे घ्यायचे, पाच दहा हजार रुपये रोज यांना आकारायचा, सर्व यामध्ये सामील असतात आणि परिणामी अशा आरोपींना मजा मारायला मिळते. यांचे फोटो देखील आमचे दे आमच्याकडे आहेत. हे फोटो या फोटोमध्ये सदर आरोपी हा मोबाईलमध्ये बोलत आहे. त्यामुळे आमची आज विनंती आहे, तशीच मागणी आहे की चार सदरचा आरोपी हा जिल्हा रुग्णालयाच्या ताब्यात असतानाचे चार दिवसाचे सीसीटीव्ही फुटेज आम्हाला मिळावेत. तसंच या सर्व प्रकरणाची चौकशी होऊन जे जेल पोलीस आहेत त्यांचं आणि सिव्हिल सर्जन यांचं तात्काळ निलंबन व्हावं, तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही.